मंडळी, काही दिवसांपूर्वी हा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. या फोटोमध्ये कर्नाटकातील एका पालकांनी आपल्या मुलाला प्रोत्साहन देण्यासाठी दहावीच्या निकालात सर्वच विषयात नापास झालेल्या मुलाचं केक कापून कौतुक केलं होतं. नापास झाल्यामुळं आपण जर त्याच्यावर ओरडलो तर त्याचा आत्मविश्वास कमी होईल आणि तो आयुष्यातून खचून जाईल. दहावीत नापास होणं म्हणजे आपल्या आयुष्यातील शेवट नाही असं सांगत त्या गरीब आई वडिलांनी आपल्या मुलाला पुन्हा परीक्षेला बसायला सांगितलं. पण अगदी याच्याच उलट आणि अत्यंत हादरवून सोडणारा प्रकार सांगली जिल्ह्याच्या आटपाडी तालुक्यात घडलाय. नुकताच 12वी मध्ये प्रवेश केलेल्या आपल्या मुलीला नीटच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून माध्यमिक शिक्षक असलेल्या जन्मदात्या बापानच मुलीचा जीव घेतलाय. चिडलेल्या बापानं पोटच्या लेकीला एवढी बेदम मारहाण केली की त्यात तिचा मृत्यू झाला. 17 वर्षीय साधना धोंडीराम भोसले असं त्या मुलीचं नाव आहे. विशेष म्हणजे तिला दहावीला 92.60% इतके गुण मिळाले होते. तिचे आजोबा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि पोलीस पाटील आहेत, तर आई गावची माजी सरपंच आहे. सगळं काही असताना केवळ सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळेच शिक्षक पित्यानं मुलीचा खून केल्याची चर्चा आता सांगली जिल्ह्यात रंगली आहे. त्या मुलीसोबत नक्की काय घडलं? बाप लेकीमध्ये काही टोकाचा वाद झाला होता का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मंडळी, सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावात हा काळीज पिळवटून टाकणारा प्रकार घडलाय. मुलीचे वडील धोंडीराम भोसले गावातीलच माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले हे त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि त्या गावचे पोलीस पाटील होते. धोंडीराम यांच्या पत्नी प्रीती भोसले या गावच्या माजी सरपंच आहेत. त्यांना एक मुलगा आणि साधना नावाची दुसरी मुलगी अशी दोन अपत्य आहेत. साधनानं गावच्या शाळेतून दहावीला पहिला क्रमांक मिळवला होता. पुढं 11वी 12वी सायन्सचं शिक्षण घेण्यासाठी ती आटपाडी शहरात गेली होती. आपल्या मुलीला डॉक्टर करण्याचं स्वप्न तिच्या कुटुंबियांचं होतं. आता डॉक्टर व्हायचं म्हटलं की देश पातळीवरील नीटची परीक्षा द्यावी लागते. अर्थात त्या दृष्टीनं साधना चांगली तयारी देखील करत होती. त्यासाठी तिला खाजगी क्लासेस लावलेले होते. त्याच क्लासेस मार्फत नीट परीक्षेची एक सराव परीक्षा नुकतीच घेण्यात आली. त्यात साधनाला कमी गुण मिळाले आणि त्यामुळंच तिचे माध्यमिक शिक्षक असलेले वडील धोंडीराम भोसले हे प्रचंड चिडले. शुक्रवारी 20 जूनच्या रात्री त्यांनी याबद्दल आपल्या मुलीला जाब विचारला. तुला कमी गुण कसं काय मिळाले? तुझ्यावर एवढा खर्च करतोय, तुला डॉक्टर बनवायचंय, तू डॉक्टर कशी होणार, तुझं पुढं कसं होणार, असं म्हणत रागाच्या भरात त्यांनी आपल्या मुलीवर प्रश्नांची तोफ डागली.
त्यावर साधना वडिलांना म्हणाली, पप्पा तुम्हालाही कमीच गुण मिळाले होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का, शेवटी शिक्षक तरी झालाच ना, असं उलट उत्तर मुलीकडून मिळाल्यामुळं धोंडीराम अजून चिडले आणि त्यांनी घरातच असलेल्या दगडी जाताच्या लाकडी खुट्ट्यानं साधनाला जबर मारहाण करायला सुरुवात केली. पोटात लाथा घातल्या. त्यांच्या पत्नीनं त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिथे ते थांबले नाही. थोडा वेळ ते थांबले, परंतु नंतर पुन्हा तासाभराने त्यांनी आपल्या मुलीला मारहाण केली. त्या रात्री मुलीला अनेक वेळा वारंवार जबर मारहाण झाल्याचं सांगितलं जात आहे. या मारहाणीत साधनाच्या डोक्याला देखील जबर मार लागला. तिच्या संपूर्ण शरीराला इजा झाली होती. तिला अस्वस्थ वाटू लागलं, मात्र तरीही त्यावेळी तिला किंवा दुसऱ्या दिवशीही दवाखान्यात नेलं गेलं नाही. शनिवारी सकाळी वडील धोंडीराम भोसले शाळेला योग दिनाच्या कार्यक्रमासाठी निघून गेले. मात्र नंतर शाळेतून घरी आल्यावर मुलगी बेशुद्ध अवस्थेत त्यांना आढळून आली. घाबरलेल्या वडिलांनी साधनाला घेऊन sangli गाठलं आणि दवाखान्यात गेल्यावर मुलगी बाथरूममध्ये पडून जखमी झाल्याचं कारण दिलं. उपचारासाठी दाखल तर केलं, पण दुर्दैवानं उपचार सुरू होण्याआधीच साधनाचा मृत्यू झाला होता. पुढे मृतदेहाचे शवविच्छेदन करताना तिच्या शरीरावर मारहाण केल्याचे व्रण आढळून आले. मारहाणीत साधनाचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं आणि त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली आणि त्यानंतर घडलेला सगळा प्रकार उजेडात आला. पोस्टमार्टम नंतर शनिवारी रात्री साधनाचा मृतदेह घरी आणून तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या प्रीती भोसले यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात त्यांचे पती धोंडीराम भगवान भोसले यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी माध्यमिक शिक्षक भोसले यांना अटक करून न्यायालयात हजर केलं आणि न्यायालयानं 24 जून पर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती देखील त्यांना सुनावली. दरम्यान या प्रकरणामुळे नेलकरंजी गावासह sangli जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. तर दुसरीकडे एका शिक्षकाकडूनच घडलेल्या या अमानुष प्रकरणाबद्दल एकूणच समाजाच्या मानसिकतेबद्दल अनेक गंभीर प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जातात. नापास झाल्यामुळं किंवा कमी मार्क मिळाल्यामुळं त्यांचा आपल्या आजच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतो असं काहीच नसतं. डॉक्टर इंजिनियर होणं म्हणजे जीवनाला अर्थ आहे का? तर नक्कीच नाही. कित्येक व्यक्ती शैक्षणिक जीवनात अयशस्वी ठरले, पण पुढे त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध करून मोठं यश मिळवलंय. अलीकडं पालकांच्या वाढत्या अपेक्षा आपल्या मुलांवर बळजबरी करत असल्याचं बघायला मिळतात आणि त्यातूनच पुढे असे अनुचित प्रकार घडताना पाहायला मिळतात. व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही तुम्हाला एक कर्नाटकातील एका कुटुंबाचं उदाहरण दिलं होतं. गरीब आणि जास्त शिक्षित नसलेल्या कुटुंबाचा तो कौतुकास्पद निर्णय आणि दुसरीकडे स्वतः माध्यमिक शिक्षक सर्व संपन्न असलेल्या धोंडीराम भोसले यांनी केलेलं कृत्य.
त्यामुळे या घटनेवरून शिक्षित लोकांपेक्षा अडाणी पालकच त्यांच्या मुलांसोबत जुळवून घेण्यात आघाडीवर आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. साधनाला दहावीला 92.60% गुण होते. ती गावच्या शाळेतून प्रथम आली. पुढे नीटच्या सराव परीक्षेत थोडेफार मार्क कमी पडले म्हणून तिला आपला जीव गमवावा लागला. आपण शिक्षणाचा आणि यशाचा अर्थ आता खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा विचारात घ्यायला हवा. एक पालक म्हणून आपली भूमिका आणि जबाबदारी आपण समजून घेणं आवश्यक आहे. तरच अशा कित्येक साधना आणि असंख्य विद्यार्थी अशा घटनांना बळी पडणार नाहीत आणि त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात मोठं यश मिळवतील. असो, पण ही एक घटना, सगळी घटना जाणून घेतल्यानंतर तुमच्या मनात चालू असलेले विचार आणि भावना, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि maharashtrabhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.